लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण वर्धा येथे एक सद्गुरू लहानू भक्त आहेत, त्यांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे आणि लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून अनेक भक्तांच्या मुलाखती आपण इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहोत. तर आज दादांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. दादा जय गुरु.
जय गुरु.
जय लहानूजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव विजय मेघराजजी वाघ.
मूळचे राहणारे?
मूळ गाव रोहणा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
रोहन. बरं.
आता हल्ली मुक्काम वर्धा, तळस लेआउट, रघुजीनगर.
अच्छा. बरं. तर तुम्ही मला एक सांगा की समर्थ लहानुजी बाबा यांचं सर्वात प्रथम दर्शन तुम्हाला कधी घडलं या बाबतीत?
बाबांचं स सर्वात प्रथम दर्शन मला मी सहाव्या वर्गात असताना, वयाच्या अकराव्या वर्षी मी सहाव्या वर्गात होतो, त्यावेळेस टाकरखेडला आमचे नातेवाईक राहतात हरिश्चंद्रराव फाले, मामा आहेत ते माझे, आणि त्यांच्याकडे माझी मोठी बहीण राहत होती.
बरं. बरं. हो.
तर तिच्या भेटीसाठी मी वडिलांसोबत गेलो होतो.
हं. हं.
टाकरखेडवरून आपला अहिरवाड्या अहिरवाड्यावरून अहिर अहिरवाड्याला राहत होते ते, अहिरवाड्यावरून डेंगी बैलांनी आम्ही टाकरखेडला गेलो.
बरं. हं.
सोबत आमच्या वडिलांची मामी, मावशी, माझी काकू हे सगळी मंडळी होती.
हं.
नंतर गेल्याच्यानंतर नागपूरवरून गेलो आम्ही पायटांगीने.
बरं.
तर टाकरखेडला गेल्यावर तिथे दर्शन घेतलं सगळ्यांनी.
हं.
तिथे कडून ज्या वाड्यामध्ये त्यावेळेस दर्शनाची व्यवस्था होती.
हं.
बासाचे हे लावलेले होते, अडथळे लावलेले होते, त्यामुळे एक गर्दी होऊ नये म्हणून क्रमाक्रमाने आम्ही दर्शन घेतो.
हो, गर्दी होऊ नये म्हणून. हं. बरं.
समोर समोर त्या आमच्या आजी वगैरे समोर होत्या, मी सगळ्यात शेवटी होतो.
हं.
मी गेलो त्यावेळेस बाबा भिंतीकडे तोंड करून बसले होते आणि सगळ्यात शेवटी माझा नंबर होता.
बरं.
मी दोन्ही हात जोडले आणि मान मुंड असं टेकवली खाली आणि नमस्कार केला बाबाजींना.
हो. हो.
आणि मनातल्या मनात हीच इच्छा होती की मी त्यावेळेस स्कॉलरशिपची परीक्षा दिली होती सहाव्या वर्गामध्ये, की देवा मी स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पास झालो पाहिजे.
बरं. हं.
आमची परिस्थिती फार गरीब होती की एक रुपया आम्हाला पाहायला मिळत नव्हता.
बरं. हं.
तर बाबाजींनी त्यावेळेस मान मुंडकं टेकवल्याबरोबर असे लगेच गरकन फिरले. त्यांच्याजवळ काडी होती, ती काडी घेतली, दोन्ही हात घेऊन दोन्ही हातांनी टाकली. माझं डोकं खालीच होतं, ते बरोबर मधात बसली.
बरं. असं का?
आणि त्यावेळेस मी घाबरल्यासारखा झालो.
हो.
इतरत्र जी काही भक्तमंडळी होती त्यांनी सांगितलं की बाबांनी प्रसाद दिला, घाबरू नको बेटा म्हणे.
हो.
त्यावेळेस एक अनुभव असा आला, माझ्या कानामधून असा गरम वाफा बाहेर निघाल्या.
असं.
सत्य घटना ही.
बर.
गरम वाफा भा निघाल्या आणि डोक्याला काहीच नाही लागलं.
हं.
घाबरलो मी, दर्शन घेतलं, बाबा काय बोलले मला काही समजलं नाही. माझं ते दहा ते अकरा वर्षाचं वय असं आलं.
हो.
त्यानंतर मग आम्ही घरी गेलो आणि घरी गेलो, अहिरवाड्याला गेलो, तिथे मग गावाला आलो. लगेच पंधरा दिवसांनी निकाल आला. मी तालुक्यातून प्रथम आलो.
बर.
त्यावेळेस मला पाचशे रुपये प्रतिवर्ष ही स्कॉलरशिप मंजूर झाली.
अक्षरशः प्रसादच होता तो.
प्रसाद होता सातव्या आठव्या नवव्या वर्षासाठी. आणि जो त्यावेळेसपासून सुरुवात झाली, बाबांनी माझ्या खिशातला पैसा नाही संपू दिला, कधीच नाही, कधीच नाही, आजही नाही.
हो.
आज माझं पासष्ट वर्षाचं वय आहे, त्यांची कृपा आहे.
हो. हो. तर आणखी दुसरा प्रसंग म्हटलं म्हणजे तुमचे जे मधल्या नंबरचे जे भाऊ आहे
हो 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 हो.
विनोद मेघराजजी वाघ, त्यांच्या बाबतीतला प्रसंग सांगा.
त्या बाबतीतला प्रसंग असा आहे, आम्ही रोहण्याला राहत होतो.
बरं.
परिस्थिती फारच खराब होती, इतकी की मजुरी करून आमच्या आईवडील आम्हाला तिन्ही भावांना पोच म्हणजे सांभाळत होते.
हं.
माझा भाऊ आठ वर्षाचा होता. तो आठ वर्षाचा असताना त्याला झाला कावीळ.
बरं.
कावीळ झाला तर गावामधले आमच्या इथे विठोबाजी बोबडे म्हणून एक सद्गृहस्थ होते, खूप धार्मिक स्वभावाचे होते आणि खूप त्यावेळेसचे खूप श्रीमंत लोकं होते ते.
हं. हं.
तरीही ते काविळाचं औषध लोकांना देत होते विनामूल्य.
बरं.
त्यासाठी त्यांना मंगळवारी आणि शनिवारी दोन दिवशी पहाटे त्या पेशंटला घेऊन जायचं होतं. आमच्या घराच्या जवळून थोडंसं अंतर होतं. माझ्या वडिलांनी चार वाजता त्याला औषध दिलं आणि आणलं घरी. घरी आणल्याच्या नंतर तो व्यवस्थित राहिला. आईने त्याला काही थोडंसं जेवू दिलं. नंतर तो झोपला.
बरं.
तो झोपला तर तो दहा वाजता पासून एकदम तो निचेष्ट पडला, थंड होऊन गेला तो.
हं.
आईंनी बाबांना सांगितलं असं असं झालं. बाबांनी धावपळ केली, काय करावं काय नाही, असं खाली टाकून दिला त्याला. आणि बाबांनी मला त्यावेळेस आठवलं, बाबांनी एक अ अगरबत्ती घेतली आणि लहानुजी महाराजांचं नाव घेतलं आणि ती लावली. बगाजी महाराजांचं स्मरण केलं वरुडच्या वरुड्याच्या, आणि एक तासाने त्याला बरोबर चेव आला.
हो.
पूर्ण शरीर थंड पडलं होतं.
असं.
तो आजही फॉरेस्टमधून रिटायर झालेला आहे. आमच्या तिन्ही भावामध्ये त्याची सगळ्यात दांडगी प्र शरीरयष्टी आहे, खूप चांगला आहे.
असं. असं. हा एक दुसरा प्रसंग आला.
दुसरा आहे.
बरं. आणखी दोन हजार सात मध्ये म्हणजे बाबाजीच्या निर्वाणानंतर तुमच्या मुलीचा जो विवाहाचा प्रसंग आहे, लग्नाचा, त्या बाबतीतला प्रसंग सांगा, काय घडलं ते?
हां, बरोबर बरोबर. आम्ही त्यावेळेला एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आम्ही वर्धेला राहायला आलो. पिंपळखुट्याच्या डेअरीमधून माझी इथे बदली झाली आणि राहायला आलो.
बरं.
मला तीन मुलं, एक मुलगी होती.
हं.
मुलगी एकच होती. ती दहाव्या वर्गात असताना तिच्या आईनं मला सांगितलं, आता पोरीचं लग्न करायचं आहे आपल्याला, तर थोडे थोडे पैसे जमा करा तुम्ही.
हो. बरं.
तुम्ही थोडे थोडे पैसे जमा केले तर आपली मुलगी लग्नाच्या वयापर्यंत पैसे जमा होऊन जाईल. मग दरवर्षी आम्ही थोडे थोडे पैसे जमा करत होतो. मग काय झालं की ती सेकंड इयरला असताना पाहुणे आले पाहुणे आले बाबुळगावचे. शिवशंकरराव जगताप आमच्या व्यायांचं नाव आहे, ते स्वर्गवासी आहेत.
बरं.
त्यांच्या कुटुंबातून आम्हाला निरोप आला आणि त्याप्रमाणे ते लग्न जुळलं. लग्न जुळलं. एक वर्षापर्यंत त्यांचंही वेटिंग होतं, आमचंही वेटिंग होतं. आम्ही हेच समजत होतो की बाबा बाबाजी जसं करतील तसं. नंतर त्या मुलीच्या लग्न त्याप्रमाणे ते लग्न जुळलं. मुलीच्या आईची हे गोष्ट होती की मुलगा कसाही आणू नका, आमच्या इथं मुल आपल्या इथं मुलगा आणा तर त्याच्या इथं नोकरी पाहिजे, त्याला शेतीही पाहिजे, पोरगाही पाहायला चांगला पाहिजे. मी म्हटलं बा हे असं कसं होईल? नाही नाही बाबाजी सगळं बरोबर करते, म्हणजे आपल्याजवळ काय कमी आहे, आपल्याजवळ पैसाही आहे आणि मुलगी आहे. त्याप्रमाणे ते घडलं. मुलगी खूप आनंदात आहे, प्रतिष्ठित कुटुंब आहे ते बाबुळगावचं.
असं.
माझ्या जावयांचं नाव मोहनराव शिवशंकरराव जगताप आहे आणि सगळे आनंदात आहे. त्यांचं आमच्या कुटुंबावर पूर्ण लक्ष आहे. माझ्या तिन्ही मुलांकडे ते सा आपल्या भावांप्रमाणे लक्ष देतात. कौटुंबिक काही अडचणी असल्या तर त्या सॉल्व करतात. खूप आनंदात आहोत आम्ही आमच्या देवात.
हे सगळं लहानुजी बाबाच्या कृपेमुळे.
कृपे बाबाजीची सगळी कृपा आहे. त्यांचं नाव घेतल्याशिवाय मी कोणतंच काम करत नाही, कोणतंच काम नाही करत.